karmala तालुक्यातील केम येथे शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी काढण्यात आली. यानिमित्त सकाळी 8 वाजता शिवशंभू वेशीवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दर सोमवारी नित्यनियमानं शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. सजवलेल्या पालखीत शिवाजी महाराज यांची प्रतिमा ठेवण्यात आली व पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यात सैराट, हलगी, पुट्टा, समूळवाद्य तसेच तरुणांनी हातात भगवे झेंडे घेतलेले होते. या पालखी सोहळ्यात नूतन माध्यमिक विद्यालय, Shri Uttareshwar high school, Shivkirti English medium school सहभागी झाले होते. नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुंदर असे लेझिम खेळले. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण केम नगरी दुमदुमून गेली होती. पालखीचे दर्शन घेण्यासाठी शिवभक्तांनी गर्दी केली होती. गांधी चौकात नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुमधुर असा शिवाजी महाराजांचा पाळणा म्हटला. या पालखी सोहळ्याची मिरवणूक तब्बल 4 तास चालली. पालखी सोहळा विशीवर आल्यानंतर पालखीचे पूजन करून सांगता झाली. त्यानंतर आलेल्या हजारो शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.